नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. बैलजोडीसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात. शेतकऱ्याचा आरोप, रस्ता मिळत नसल्याने शे- शेतीचे मोठे नुकसान, प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्ष. जालना जिल्ह्यातील मौजे सिपोरा अंभोरा तालुका जाफराबाद येथील शेतकऱ्यांची शेवटी आपला संयम गमावून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैलजोडीसह आमरण उपोषण सुरू केले आहे. गट क्रमांक एकशे एकोणऐंशी या शेत जमिनीसाठी अनेक वर्षापासून रस्ता मिळावा म्हणून पाठपुरावा करूनही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने शेवटी उपोषणाचा मार्ग पत्करावा लागल्याने संतप्त भावना शेतकरी यांनी व्यक्त केली आहे. उपोषणकर्ते शेतकरी शंकर संपत सकट व श्रीकृष्ण संपत सकट हे दोघे त्यांच्या बैलजोडीसह उपोषणास्थळी ठाण मांडून बसले आहेत. शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याने पिकांचे व पेरणी रखडली असून कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी याआधी संबंधित महसूल व पोलीस प्रशासनाकडे तसेच उपविभागीय अधिकारी भोकरदन यांच्याकडे वारंवार निवेदने अर्ज सादर केले, मात्र प्रत्यक्ष जागेची पाहणी व पंचनामा न करता अर्ज फेटाळण्यात आले. हा अन्याय असून प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. प्रशासनाकडून न्याय न मिळाल्यास आम्ही हे उपोषण अधिक तीव्र करण्याचा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे. विशेष म्हणजे उपोषणात बैलजोडीसह सहभागी असल्याने त्यांच्यावरही उपासमारीची वेळ येणार आहे, प्रशासनावरच राहील असेही त्यांनी ठणकावून सांगितले. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष घालून संबंधित यंत्रणांना आवश्यक त्या कारवाईचे आदेश द्यावे अशी मागणी होत आहे. या संदर्भात आम्ही उपोषणकर्ते यांच्याशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात, काय म्हणाले.
राहणार सिपोरा अंभोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आमचा शेतीचा गट क्रमांक एकशे एकोणऐंशी आहे. करिता सख्या चुलत भावाने सख्या चुलत भावाने आमचा गटातला रस्ता अडवलेला आहे. परंतु शेती करण्यासाठी आम्हाला रस्ता नसल्यामुळे अडचण निर्माण होते. बैलाला चारा आणण्या नेण्यासाठी अडचण निर्माण होतात, कारण आ- आमचं पोट भरण्याचं साधन एक शेती आहे. माझं नाव श्रीकृष्ण संपत स- सगट.
त्यांना त्यांना बोललो की आमचा शेतीला जाणे येण्याकरता आम्हाला रस्ता खुल्ला करा. आमच्या शेतीला बैलाला चारा वैरण नाही, आमचे बैल उपाशी मरायला लागलेले आहे.
नाव काय दादा?
शंकर संपत सगट, शिपोरांबरम, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
ताई, काय सांगणार आहात तुम्ही? काय तुम्ही जे आज उपोषणाला बसलेले आहात इथं, तुमची काय समस्या आहे आणि या समस्येबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
सर, आम्हाला शेतीत जाण्यासाठी रस्ताच नाही. उपाशी मारायची वेळ आली. बैल शेतात नेता येत नेता येत नाही, त्यांना चारा आणता येत नाही. बैल उपाशी मरू लागलेत. आमचं पोट पाणी त्याच्यावरच, शेतीवरच आहे ना. आमची शेती पडू नये. आम्ही तहसीलदार मॅडमला जाऊन वेळोवेळी वा- वारंवार त्यांना पत्र दिले, व कागदपत्र सगळे तयार केली, फाईल तयार केली आणि आम्ही अर्ज दाखल करताना अर्ज दाखल करताना त्यांनी तिथं पंचनामा न करता, स्थळ पाणी न करता त्यांनी निर्णय दुसऱ्याच्या बाजूने देण्यात आला.
वारंवार स्थळ पाणी न निर्णय यांच्या बाजूचा.
हा. माझी एवढी विनंती कलेक्टर साहेबांना, त्यांना आम्हाला न्याय देण्यात यावा.
काय नाव तुमचं?
माझं नाव मंगला श्रीकृष्ण सगट, राहणार सिपोरा अंभोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
बैलाला चारा पाणी नाही, उपास उपास उपाशी राहते बैल. चारा पाणी आणायला तिथं रस्ता नाही, काही नाही. आणि कलेक्टर ऑफिस समोर बसेले आम्ही आता उपाशीला.
अं, आपण जे उपोषणाला बसलेले आहात याबद्दल आपण काय सांगणार आहात?
मी गणेश श्रीकृष्ण सगट. आमची जमीन गट नंबर एकशे एकोणऐंशी, शिवार शिपोर आंबोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. या शिवारामध्ये आमची जमीन आहे. गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही शेती करत आहे, पण दिनांक अठरा एक दोन हजार चोवीसपासून आमची शेती अडवलेली आहे. शेतरस्ता अडवलेला आहे आमचा. आम्हाला आमच्या शेतात जाण्यासाठी सदरील रस्ता हा आम माझ्या सख्या चुलत काकाने अडवलेला आहे. आमचा रस्ता अडवल्यामुळे आम्ही माननीय तहसीलदाराला तक्रार दिली. आम्ही वारंवार माननीय तहसीलदार साहेबांना वारंवार तक्रारी अर्ज दाखल करून व पुरा पाठपुरावा करून त्यांनी आमची कोणतीही दखल घेतली नाही व गैर अर्जदार हा तारखेला हजर नसताना त्याच्यातर्फे एकतर्फी निकाल देऊन टाकला. आम्हाला न्याय न मिळाल्यामुळे आम्ही इथं बैलजोडीसह व माझ्या फॅमिलीसह इथं उपोषणाला बसलेलो आहोत. जर जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आमच्या उपोषणादरम्यान आम्हाला जर शारीरिक मानसिक त्रास जर झालाच तरी साहेब व संबंधित अधिकारी हे यांची जबाबदारी राहील.
तुमचं नाव?
माझं नाव गणेश श्रीकृष्ण सगट, राहणार शिपोर आंबोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना. अशा नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.